आणि सावकाराची बायको पळवून नेली म्हणे गुंडानी. भरपूर पैसे घेतले त्यांच्याकडून.
अरे बापरे, अवघड झाले की मग.
आता बी आमच्या बायकावर लक्ष ठेवावं लागेल, नाही तर आमच्या बायका पळवून येतील गुंडे लोक.
टेन्शन घेऊ नका, गुंड लोक फक्त श्रीमंताच्या बायका पळवतेत.
म्हणजे आता बरं झालं मग.
तसंही तुमच्या त्या म्हाताऱ्या कोण उचलून नेणार?
एवढं झालं हो. आता काय पैसे कमवायचं एक साधन झालंय.
आवला राव पटापटा, काय नुसत्या खबऱ्या काढून घेता काय?
कसलं साधन म्हणला?
आता काय पैसे कमवायचं साधन, सावकाराच्या बायका किडनॅप करायच्या आणि पैसे कमवायचं.
तू आहे वय. बरेच दिवस झाले माझ्या डोक्यात एक आयडिया घोळते.
माझ्या पण डोक्यात एक आयडिया आहे.
माझी आयडिया पैसे कमवायचे आहे, किमान 50,000 रुपये.
माझी ही आयडिया पैसे कमवायचे आहे, किमान 2 लाख रुपये.
कसे मिळवायचे?
तू कसे मिळवणार?
एखाद्या श्रीमंत बापाची अवलाद पळवायची,
त्याला धमकी द्यायची.
50,000 दे.
नाही, 2 लाख रुपये दे तरच तुझी अवलाद तुला माघारी दिली जाईल.
आणि पोलिसांकडे जर गेला
तर परिणाम वाईट होतील. अरे
<laughs> अरे काय गंमत आहे का, दोघांच्या बी डोक्यात एकाच वेळेला एकच आयडिया आली.
अरे
पण काय पळवापळीचा अनुभव.
अरे माझ्याकडे आहे ना.
हा चल मग ठीक आहे.
आता आपण एक काम करायचं.
हा.
उद्यापासून गावातल्या श्रीमंत मुलांची घरं हुडकायची.
हा.
तुला सापडलं तू मला सांगायचं आणि मला सापडलं मी तुला सांगतो.
हा.
पण सावधपणे, फोन टॅप होतात, त्यामुळं आपण एक कोडवर्ड ठरवूया.
Code word.
Code word असणार आहे लॉटरी लागली.
डन.
हा.
2 दिवसानंतर.
आज काय सापडलं नाही कोणाच सुद्धा. मोठ्या बापाच्या अवलाद कुठंच नाही गावात.
अरे हाय रे, गावणार कुठं ना कुठं. थांब जरा 2 मिनिटं. हॅलो, हां हा आहे की ते. हा नाही नाही, काम चालू आहे जरा.
हा खरंच पोरगं माहिती आहे तुला? कुठले? अरे त्याला किती पगार आहे माहिती आहे? दिवसाला 1 लाख रुपये छापतोय, दोन बाया ठेवले त्यांनी कामाला घरी त्याच्या. हा.
खरं.
मग लय मोठं पोरगं आहे ना ती बोलायचं.
ठीक आहे.
ये कैसा है इधर, तुम 5 मिनट रुको, हम 1 घंटे में आता है. ये बीमार लड़के को, छोरे को ये दवाखाने डॉक्टर के पास लेके जाना है. का गेलं यायला काय कळत नाही, जाऊ दे. ए काय करणार?
अरे पण विषय काय नेमकं, काय करायचं कसं?
अरे मी आणला योगी रुमाल, तोंडात घालायचा, पाठीवर टाकायचा आणि
काय रे?
काय नाही, ते जरा गोट्याला बघा, तू मालकाने सांगितलं होतं.
गोट्याला बघायचं आहे?
हा.
बघा जाऊ, काय बघायचं मला, काय करायचं आहे बघा. मी माझ्या पोटासाठी पगारीसाठी आलते.
बरोबर.
बघा जाऊ जाऊ.
काय रे, काय रे, काय रे पोरांनो, काय?
काय नाही, ती जरा मालकाने सांगितलं होतं गोट्याकडे काय कमी जास्त बघून ये, त्यामुळं आलतो.
हा.
गोट्याला बघायला आलो ना, त्या गोट्याला बघायचं. मी आता घरदार नीट केलंय, स्वच्छ केलंय, घाण करायचं नाही आणि गोट्या बघायचा आणि निघायचं.
हा हा चालतंय, ठीक आहे.
जावा तुम्ही गोट्याला बघा आणि मी दूध घेऊन येते आणि घाण करू नका बघा.
हा हा, लगेच लगेच. 2 मिनिट. हा हा.
हा.
ए अरे अरे कशाला आलो आपण? चल चल, इथं नाही, ते नाही इथं.
नाही, मग इकडं असं चल. ओक, ऐक, ही रुमाल आहे, ही बघ नीट ऐक, ही रुमाल आहे.
हा हा हा.
असं ते आलं, एवढा असणार आहे गोट्या, केवढा असणार आहे, एवढा आहे एवढा.
एवढं एवढं असणार.
आता खपकन आता उघडलं उघडलं मी असं तोंडाला. आता लगेच खांद्यावर टाकायचा बघ.
तोंडाला लावली की डायरेक्ट लावलं. चल हो हो.
हा उघड. हा हा.
काय करला तुम्ही?
ठीक आहे, कसं तुम्हाला बघा तो मालक कसा दणकट चांगलं एकदम कडक दिसायला लागला तुम्ही.
एक नंबर दिसायला लागला. चला.
तुमच्या तर आईचा किडा नेऊन तुम्ही कशाला आला नाही सांगा.
येतो आम्ही. खरंच बघा तो तुम्हाला का अजून का
बघा.
बघा आता, बघा आता तुम्ही बघा.
सांगू तुम्हाला. होय हो. होय तर होय.
ए
अरे लागा ती गोट्या होता का कोण तुला का असलो मोठा गोट्या असते काय?
मग काय तर पाक कपाळात
काय गोट्या?
काय
अरे ह्याचं पैसे कसं द्यायचं आता? पैसे आहे का आपल्याकडे?
ह्याची बोंबच आहे. ऐक, आता काय करू, गाडीतनं उतरलो का ह्याला सांगायचं 100चं सुट्टा आणतो आणि निघायचं.
हा हा. अरे हळू बोल की त्याला कळेल की.
अरे त्याला येत नाही मराठी, येत नाही येत नाही.
मराठी येत नाही त्याला.
थांबल्यावर बघू चल. गेला गोट्या. ये कैसा है, ये 1000 का छुट्टा है, हम लेके आते हैं, रुको 2 मिनट के लिए.
ए, थांबा, तुम्हाला काय वाटलं मला मराठी येत नाही?
ऑइला मराठी येत.
पहिला पैसे टाका आणि मग जावा.
पैसा आता पैसा तुझ्याकडे आहे ते?
हा थांब.
टाक लवकर पैसे.
नाही तर ओ हमरे पास पैसा नाही यार.
पैसे नाही ते.
पहिला पैसे टाका आणि मग जावा इथनं.